नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रोइंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मादाय आयुक्त भरती दोन हजार पंचवीस याच्या अनुषंगाने जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यामध्ये भूगोलाचे प्रश्न असतील किंवा इतिहासातील प्रश्न असतील की जे मागील परीक्षेमध्ये टी सी एसने विचारलेले प्रश्न आहे, त्याकरता व्हिडिओ काय करायचा आहे, काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहायचं आहे, कारण यामधील जे प्रश्न आहे हे नक्कीच परीक्षेमध्ये तुम्हाला फायद्याचे ठरतील. तर चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर आपल्या ग्रोइंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, तसेच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचे आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करायचं. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. तर जास्त वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे, ओडिशा राज्यातील व्हीलर द्वीपचे नाव बदलून काय ठेवण्यात आलं आहे? ओडिशा राज्यामध्ये जे व्हीलर द्वीप आहे याचं नाव बदलण्यात आलं आणि ते बदलून काय ठेवण्यात आलं असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्याय आहेत बघा, doctor A P J Abdul Kalam, त्यानंतर विक्रम साराभाई द्वीप, त्यानंतर डॉक्टर होमी भाभा द्वीप. तर काय नाव ठेवण्यात आलं असेल? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आपण वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. ह्यामधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि एखादा प्रश्न जर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. योग्य उत्तर आहे डॉक्टर ए पी जे कलाम द्वीप, जे ओडिशा राज्यामध्ये व्हीलर द्वीप आहे याचं नाव बदलण्यात आलं आणि त्याचं नाव नवीन काय ठेवलं, डॉक्टर ए पी जे कलाम द्वीप. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्यामध्ये जे नारळ संशोधन केंद्र आहे ते कोणत्या ठिकाणी स्थित आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले आहे भाट्ये रत्नागिरी, त्यानंतर दापोली, अलिबाग आणि सिंधुदुर्ग. नारळ संशोधन केंद्र कुठं आहे असा प्रश्न आहे आणि असे प्रश्न परीक्षेला तुम्हाला विचारले जातात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा भाट्य, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाट्य या ठिकाणी काय आहे, महाराष्ट्र राज्यातील नारळ संशोधन केंद्र आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटीशी पण महत्त्वाची सूचना देण्याचा प्रयत्न करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे धर्मादाय आयुक्त, वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह आहे. तो बी कसा आहे, विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचे प्रश्न असतील, इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न असतील, चालू घडामोडी असतील, जी के असतील, अंकगणित असतील, हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे.
ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर त्यांनी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि पैसे पाठवल्याची स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट मिळताच काय होईल, तुम्हाला लगेच दीड हजार प्रश्नाची पी डी एफ पाठवली जाईल. याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के होईल.
यक्षगान ही जी नृत्यशैली आहे ही खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? बघा, ज्या नृत्यशैली आहे त्याच्यामध्ये यक्षगान ही नृत्यशैली तुम्हाला विचारलेली. यावरील एक तरी प्रश्न पडतोय की भरतनाट्यम कुठे आहे, कुचिपुडी कुठे आहे, लावणी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं की यक्षगान ही जी नृत्यशैली आहे ही कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? पर्याय तुम्हाला दिले राजस्थान, तेलंगणा, केरळ, कर्नाटक. योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये देत चालायचं आहे. कोणत्या राज्यामध्ये ही नृत्यशैली प्रसिद्ध आहे? तर ही आहे बघा कर्नाटक या राज्यामध्ये यक्षगान ही नृत्यशैली प्रसिद्ध आहे. पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गोवा राज्याची कार्यालयीन भाषा कोणती आहे? आता गोवा राज्यामध्ये कोणत्या भाषा चालतात हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. तर त्यापैकी जी कार्यालयीन भाषा आहे ही कोणती आहे असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिलेलं आहे मराठी, पोर्तुगाली, कोकणी, इंग्रजी. तर गोवा राज्याची कार्यालयीन भाषा कोणती आहे? योग्य आणि अचूक उत्तर कोणतं येईल? पर्याय नंबर तीन, कोकणी ही जी भाषा आहे ही काय आहे? गोवा राज्याची कार्यालयीन भाषा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग कोणता आहे? चंद्राचा पृथ्वीला प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग तुम्हाला विचारलेला आहे आणि चार मार्ग तुम्हाला दिले बघा, लंबवर्तुळाकार, त्यानंतर गोलाकार, त्यानंतर सरळ दिशेत किंवा यापैकी नाही. तर चंद्र जो पृथ्वीला प्रदक्षिणा घालतो तर तो कशा मार्गाने घालतो असा तुम्हाला प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. काय योग्य उत्तर असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, लंब वर्तुळाकार. अशा प्रकारे चंद्र काय पृथ्वीला प्रदक्षिणा घालतो, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न बघा काय, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? I am P प्रश्न आहेत. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे बघा, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, अहमदनगर असे पर्याय तुमच्या समोर आहेत. आणि तुम्हाला विचारलं गेलं आहे की महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणता आहे?
चार पर्यायापैकी योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार. अहमदनगर हा जो जिल्हा आहे, आता त्याचं नाव बदलण्यात आलेलं आहे, त्याला अहिल्यानगर असं म्हटलं जातं. तर तो जो जिल्हा आहे हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने काय आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी संपर्कजन्य रोग कोणते आहेत ते ओळखा. संसर्गजन्य आणि संपर्कजन्य याच्यामधला फरक सुद्धा तुम्हाला कळाला पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला प्रश्न केलेला आहे की संपर्कजन्य रोग कोणते आहेत. बघा, गज करणं व रेबीज, पोलिओ इसब, रेबीज व पोलिओ, इसब व गज करणं. तर जे संपर्काने होणारे रोग आहेत ते कोणते आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. तर याचं योग्य आणि अचूक उत्तर काय आहे, तर्काने सुद्धा तुम्ही काढू शकता. काय उत्तर असेल याचं? तर इसब आणि गज करणं हे जे रोग आहे हे कोणते रोग आहेत, तर संपर्कजन्य रोग आहेत. म्हणजेच पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोलेरू हे गोड्या पाण्याचे सरोवर कोणत्या राज्यात आहे? गोड्या पाण्याचे सरोवर, खाऱ्या पाण्याचे सरोवर, उंचावरील सरोवर असे सरोवराचे प्रकार आहेत आणि ते तुम्हाला माहीत असणं जरुरी. बघा, त्यापैकी तुम्हाला काय विचारलेलं, कोलेरू हे जे गोड्या पाण्याचं सरोवर आहे हे कोणत्या राज्यामध्ये? बघा, केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश. काय योग्य उत्तर असेल याचं? कोलेरू हे गोड्या पाण्याचं सरोवर कुठे आहे? तर हे आहे बघा आंध्र प्रदेशामध्ये. म्हणजेच योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? आता कोलेरू हे कोणतं, तर गोड्या पाण्याचं होतं. आता हे खाऱ्या पाण्याचं आहे कोणतं, लोणार सरोवर, हे कोण्या जिल्ह्यामध्ये आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याचशा परीक्षेमध्ये रिपिटेशन झालेला प्रश्न आहे. तर लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? छत्रपती संभाजीनगर जिल्हा, नागपूर जिल्हा, बुलढाणा जिल्हा, पुणे जिल्हा. काय योग्य उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर तीन की लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. स्टेनलेस स्टीलला कोणत्या पदार्थामुळे चकाकी येते? स्टेनलेस स्टील सर्वांना माहिती आहे, तिचे भांडे आहेत. तर या धातूला चकाकी कोणत्या पदार्थामुळे येते असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्याय निकेल, जस्त, कथील, ग्राफाईट. योग्य उत्तर काय असेल? स्टेनलेस स्टीलला कोणत्या पदार्थामुळे चकाकी येते? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक की निकेल याच्यामुळे काय होतं, स्टेनलेस स्टीलला चकाकी येते. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्यामध्ये किती प्रशासकीय विभाग आहेत? प्रशासकीय विभाग तुम्हाला विचारलेले की महाराष्ट्र राज्यामध्ये किती प्रशासकीय विभाग आहेत. त्यानंतर याच्यावर असाही प्रश्न येतो की ते कोणकोणते आहेत.
हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर या प्रश्नामध्ये किती प्रशासकीय विभाग आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ब. मग त्यामध्ये कोणकोणते असा प्रश्न जर आला तर ते सुद्धा तुम्ही एकदा काय करा, पाहून ठेवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. असहकार चळवळीदरम्यान महाराष्ट्रात कोणत्या शहरात झेंडा सत्याग्रह लक्षवेधी ठरला होता? जी असहकार चळवळ झाली होती तिच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये कोणत्या शहरामध्ये जो झेंडा सत्याग्रह आहे हा लक्षवेधी ठरला होता असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले पुणे शहर, नाशिक शहर, सोलापूर शहर आणि नागपूर शहर. तर झेंडा सत्याग्रह कोणत्या शहरामध्ये लक्षवेधी ठरलेला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, नागपूर या शहरामध्ये काय असहकार चळवळी दरम्यान झेंडा सत्याग्रह लक्षवेधी ठरला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. ब्रिटिश साम्राज्यवाद्यांनी भारतात दुष्काळ संहिता कोणत्या साली घोषित केली होती? जे ब्रिटिश साम्राज्यवादी होते यांनी दुष्काळ संहिता ही भारतामध्ये कोणत्या साली घोषित केली होती? बघा पर्यायामध्ये काय दिलेले आहे, अठराशे सत्तावन्न, अठराशे एकसष्ट, अठराशे त्र्याऐंशी आणि अठराशे पंच्याऐंशी. काय योग्य उत्तर असेल? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय करा विद्यार्थ्यांना, तुम्ही कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा की ब्रिटिश साम्राज्यवाद्यांनी भारतात दुष्काळ संहिता कोणत्या साली घोषित केली गेली होती. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढचे येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा पुढचा प्रश्न काय आहे, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? अर्थमंत्री तुम्हाला विचारलेले आहे. जे स्वतंत्र भारताचं पहिलं मंत्रिमंडळ बनलं होतं त्याच्यामध्ये तुम्हाला कधी प्रधानमंत्री विचारले जातील, कधी अर्थमंत्री विचारले जातील, कधी शिक्षणमंत्री विचारले जातील. तर त्यापैकी तुम्हाला या ठिकाणी काय विचारलेले आहे, पहिले अर्थमंत्री कोण होते? पर्याय बघा काय आहे, जॉन मथाई, सरदार वल्लभभाई पटेल, दादाभाई नौरोजी, मोरारजी देसाई. कोण होतं पहिला अर्थमंत्री? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर अ, जॉन मथाई हे स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळातले अर्थमंत्री होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्याच वेळेस आला असाल तर आपल्या चॅनलमध्ये सहभागी व्हा, कारण काय की अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचल्या जातात. तर भेटूया अशाच प्रकारचा एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.